यामध्ये आरोपी संदीप निले बावणे, आरोपी नामे निलेश ज्ञानेश्वरची सती बावणे, वय 35 वर्ष, हा आपली गाडी तिथे घराजवळ आणत असताना बेदरकारपणे त्यांनी चालवलं आणि मुलाच्या अंगावरून गाडी गेली. गाडी फोर व्हीलर आहे आणि त्यामुळे मुलाला उपचाराकरता भवानी हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि उपचारादरम्यान नंतर मुलाला मृत घोषित केलं. तर आरोपी आणि जे मृतकचे वडील आहे राहुल देशमुख हे आपसात नातेवाईक आहे, आतेभाऊ मामेभाऊ भाऊ आहेत आणि आरोपीला आपण पोलिसला बोलवलं आणि आता पुढील तपास सुरू आहे. बरोबर आहे, आरोपी आणि मृतकचे वडील जे आतेभाऊ आहे, आपसात आतेभाऊ मामेभाऊ आहेत आणि ते घराशेजारीच राहतात, एकाच मोहल्ल्यात राहतात तिथे सोनबानगरला आणि त्यांचे चांगला परिचय आहे. आणि जो आरोपी आहे या कुठल्या तरी संघटनेचे काही उपाध्यक्ष वगैरे आहे. बरोबर आहे, गुन्ह्यातली कार पोलीस स्टेशनला जप्त केलेली आहे.